नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशात तुम्ही? मजेत ना? आणि मी सोनम जगदाळे आपल्या सोनम सातारकर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की व्हिडिओ कशाचा आहे. खूप दिवसांनी चॅनलवरती आपला व्हिडिओ आला आहे. तर व्हिडिओ आहे तो श्री खंडोबा देवस्थान pali, हे कराड तालुक्यातलं आणि satara जिल्ह्यामधलं खूप मोठं देवस्थान आहे आणि खूप मोठी यात्रा असते. सध्या मार्गशीर्ष चालू आहे आणि पुढच्या महिन्यात इथली यात्रा असते जानेवारीत. तर महाराष्ट्रात खूप मोठी यात्रा भरते ही, 5 दिवस यात्रा असते. बघा, श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान पाल. तर आज काल आम्ही गेलो होतो मंदिरात, सायंकाळी गेलो, 5-5:30च्या आसपास गेलेलो मंदिरात. तर पहिल्यांदाच मी इथला व्हिडिओ शूट केला आहे, कारण तसं कोणत्याच मंदिराच्या आजूबाजूचा परिसर शूट करता येतो किंवा व्हिडिओ फोटो वगैरे काढता येतात, पण मंदिरात कुठेही फोटो काढायला अलाव नाही, कुठल्याच मंदिरात फोटो काढायला अलाव नसते. तर काल नशीब असं <laughs> जे आतमध्ये मंदिरात जे असतात देवाचे पुजारी वगैरे कोण असतील तर त्यांना मी हा व्हिडिओ शूट करायला आला आतमध्ये, कारण बाहेरच्या परिसरातला मी व्हिडिओ शूट केलेला, पण आतमध्ये परवानगी नसते मोबाईल यूज करायला. तर त्यांचे खूप आभार आहे की त्यांनी मला आतला व्हिडिओ शूट करून दिला. तर खूप गर्दी होती, म्हणजे 5 वाजता आम्ही गेलो होतो. एरवी पण गर्दी असते, पण काल शुक्रवार होता आणि आता उद्या रविवार आहे, तर रविवारची खूप गर्दी असणार आहे तिथं. कारण रविवारची दर रविवारीच गर्दी असते, पण आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि पुढच्या महिन्यात यात्रा आहे, तर बऱ्यापैकी गर्दी असते. तर बघा सगळीकडं पिवळं झालं आणि ही जी तलवार दिसते जवळपास 100 किलोची तलवार आहे आणि ही नवसाची तलवार आहे असं म्हणतात. बाकी या तलवारीबद्दल मला काही एवढी माहिती नाही आहे. <laughs> जरी आमच्या जवळ असलं हे मंदिर तरी एवढी काही माहिती नाही आहे मला त्याच्याबद्दल. तर घंटा तर एवढी मोठी होती बघा. आतमध्ये आम्हाला आतमध्ये सोडलं होतं. तसं तर आतमध्ये कुणाला जायला परवानगी नसते, नसते म्हणजे शक्यतो नाहीच सोडत आत, पण आम्हाला आतमध्ये सोडलं होतं. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये अशी मूर्ती आहे खंडोबा म्हाळसा आणि बाणाई दुसरीकडे आहे बघा, साईडला बाजूला जी आहे ती बाणाई आहे, इथं पलीकडे दिसते ती बाणाई आहे. आणि इथं समोर जी मूर्ती आहे ते खंडोबा आणि म्हाळसा आहे त्यांच्या. आणि नवरात्रीत खूप छान पूजा मांडल्या जाते. तर हे काय म्हणतात मूर्तींच्या पाठीमागं ह्या हे आहेत महादेवाची पिंड आहे, ते मूर्तींच्या पाठीमागं आहे. तर ह्या बाजूचा परिसर आहे, असं राजवाडा टाईप आहे. म्हणजे इथं आम्ही कधी जास्त जायचा प्रसंग येत नाही. आतमध्ये ऑफिस वगैरे आहे बघा, तुम्ही बघू शकता. इथून जास्त येणं जाणं नसते.
असं पूर्ण वाड्यासारखंच आहे आणि खूप छान आहे. म्हणजे बऱ्याच जणांना काय म्हणतात, देव असतं तर दरवर्षी यात्रेला वगैरे येतात जातात. आम्हाला एवढं जवळ आहे पण आम्ही वर्षातनं एखाद्या वेळेसच जातो, कारण किती 4-5 किलोमीटरचं अंतर आहे, पण येणं जाणं होत नाही तिथं सहसा, कारण नेहमी तसंच असतं, जे आपल्याजवळ असतं <laughs> तिथं आपण कधी पोचत नाही. लांब लांबची लोकं इथे येतात पण आपल्याला तिथपर्यंत जाणं होत नाही. तर तुम्ही बघू शकता असं राजवाडा टाईप आहे. इथं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आणि ही महादेवाची पिंड आहे, काय म्हणतात नंदी आहे. देवाला आंघोळ घातल्यानंतर ते पाणी इथून बाहेर येतं. तर हा पण परिसर आहे मंदिराच्या आजूबाजूचाच. मंदिरातले व्हिडिओ छोटासाच आहे, शॉर्ट बट स्वीट आहे. आणि ज्यांना ज्यांना खंडोबाचं किंवा pali च्या खंडोबाचं दर्शन घ्यायचं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. तर फोटो वगैरे आम्ही काढलं होतं, व्हिडिओ छोटासा शूट केला. एकतर मोबाईलची क्लॅरिटी वगैरे छान नाही आणि भीती वाटते अशा ठिकाणी व्हिडिओ शूट करायला, जर पकडलं <laughs> तर 12च्या भावात जाणार आहे नक्की. त्यामुळे भीत भीत आणि छोटासा शॉर्टमध्ये व्हिडिओ काढला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा.